हॅलो मित्रांनो, welcome to my YouTube channel. तर हा माझा सहावा ब्लॉग आहे. तर आज आम्ही जात आहे मुंबईमध्ये असलेल्या हाजी अली दरगाह येथे.
A few moments later.
तर तुम्हाला पहिल्यांदा यावं लागेल दादर स्टेशन. तेथून तुम्हाला वेस्टर्न लाईनला यावं लागेल. दादरलाहून ट्रेन पकडून तुम्हाला मुंबई सेंट्रल स्टेशनला यावं लागेल.
एकदाच काय ते बोल.
त्यानंतर तुम्हाला रेल्वेचा ब्रिज चढून वेस्ट साईडला यावं लागेल.
अरे देवा देवा देवा.
तेथे आल्यावर शेअरिंग टॅक्सी पकडा, त्याचं भाडं 20 रुपये असेल. रस्त्यात हा असा पुतळा लागेल, तिथे उतरा.
अच्छा, ठीक है, समझ गया.
तर तो बघा तिथे पुतळा आहे, त्याच्या थोडंसं समोर ट्रॅफिक पोलीस आहे बघा. आणि इकडे हा दर्ग्याला जाण्याचा मार्ग आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण मध्ये चाललो आहे. येथे खाण्याचे दुकानसुद्धा आहेत आणि बघू शकता येथे पूजेचं साहित्यसुद्धा भेटते, प्रसाद वगैरे भरपूर असं आहे. तर मित्रांनो, इथं 200 रुपयाला 4 कुर्ती भेटत आहे लेडीजसाठी. तर मित्रांनो, इथं बघा पूजेचं साहित्य वगैरे आहे. हे बघा, इथं तुम्हाला 250 रुपयामध्ये सगळं पूजेचं साहित्य तयार करून भेटणार.
150 रुपया देगा.
तर हा बघा मित्रांनो, इथं ब्रिज आहे, या ब्रिजमधून तुम्हाला जायचं आहे. तर बघा मित्रांनो, इथं तुम्ही शॉपिंग वगैरे करू शकताय. चपला आहेत, हे लहान मुलांचे खेळणे आहेत, सगळे इथं तुम्हाला भेटून जाईल.
तर बघा मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे. तर हे जे मित्रांनो मस्जिद आहे हे समुद्राच्या मधोमध आहे. तर इकडं बघा, हे पूल वगैरे इकडं मस्त असं आहे वातावरण, एकदम एक नंबर. तर मित्रांनो, हे जे मस्जिद आहे हे किती पण पाऊस येऊ द्या, किती पण समुद्राला पूर येऊ द्या, तरी हे बुडत नाही.
अल्लाह अल्लाह क्या सूरत तूने बनाई है, सारी खुदाई, क्या सूरत तूने बनाई है सारी खुदाई है, हम भी देखते तेरी।
हे बघा अँटिलिया म्हणजेच मुकेश अंबानीचं घर. तर मित्रांनो, हा मंदिराचा गेट आहे पुढचा, इथं तुम्ही फोटो वगैरे काढू शकताय. हे बघा इथं. तर मित्रांनो, इथं टॉयलेट वॉशरूमची सोय दिलेली आहे. इथं तुम्ही बिर्याणी वगैरे घेऊ शकता. इथं दुकानं पण आहेत बिर्याणीची, तसेच बिर्याणी इथली चांगली लागते.
गाड़ी स्टार्ट कर, हम फर्स्ट स्टार्ट।
तुम्ही इथं पुढे चपला ठेवलेल्या आहेत, तिथं तुम्ही चपला पण ठेवू शकता. हे बघा, इथं तुम्ही चपला वगैरे ठेवू शकताय.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर मित्रांनो, इथं दर्शन घेण्यासाठी महिलांना आणि पुरुषांना अलग अलग बाजूने जावं लागतं. तर बघा मित्रांनो, ही पुरुषांची लाईन आहे दर्शन घेण्यासाठी. हे बघा.
A few moments later.
तर बघा हे मित्रांनो मस्जिद, इथे येऊन तुम्ही दर्शन करू शकताय.
A few moments later.
तर मित्रांनो बघा, हे सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. मित्रांनो, आमचा इथं ब्लॉग झालेला आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.